श्रीकृष्ण पाणा पहिल्या दिवशी जन्मले बाळ कळस सोन्याचा देते डहाळ कृष्ण जन्मला जो बाळा जो बाळाजोजो रेजो कृष्ण जन्मला कंसाचा जो बाळाजोजो रेजो दुसऱ्या दिवशी दुसरा रंग रूप सावळे गोरस रंग जसा जळक तो आरशाचा भिंग जो बाळा जोजो रेजो जसा जळक तो आरशाचा भिंग जो बाळा जो जो रेजो जो। जो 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 रे तिसऱ्या दिवशी आनंदा मोठा सीता सावित्री बाया उठा खारीक खोबर साखर वाटा जो बाळा जो जो रेजो खारी खोबर साखर वाटा जो जो बाळा बाळाजोजो रेजो चौथ्या दिवशी बोलली बाळी अनुसयन वाजविली टाळी कृष्ण जन्मला यमुना तळी जो जो बाळाजोजो रेजो कृष्ण जन्मला यमुना तळी जो जो बाळाजोजो रेजो पाचव्या दिवशी सटवायचा वेडा लिंबू नारळ देवीला फोडा तान्या बाळाची दृष्ट ग काळा जो बाळाजोजो रेजो तान्या बाळाची दृष्ट ग जो बाळाजोजो रेजो सहाव्या दिवशी कलीचा मारा राधा कृष्णाला घाल वारा चला यशोदा पुल्या जो बाळाजोजो जो, जो चला यशोदा पुल्या जो बाळाजोजो रेजो सातव्या दिवशी सटवीचा महाल तेथे ते सोनेरी मंडप लाल हे मांडीवर श्री कृष्ण जो बाळाजोजो रेजो यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोला जो बाला जो बाळा जो रेजो आठव्या दिवशी आठवीचा थाट बुलल्या तीन से साठ श्रीकृष्णाची पातात वाट जो बाळा जो बाळाजोजो जो श्रीकृष्णाची पातात वाट जो बाळा जो बाळाजोजो रेजो नवव्या दिवशी नवतीचा फंद ताण्या बाळाने घेतला छंद वासुदेवाचा वा बंद जो बाळा जो बाळाजोजो जो वासुदेवाचा सोडवा वा बंद जो, जो बाळाजोजो रेजो दहाव्या दिवशी बागेची रात ते कोटी देव मिळून येती उतरून टाकती मोती जो बाळा जो रेजो उतरून टाकती मोती मोतीजो बाळा जो जो रेजो अकराव्या दिवशी नारद भोवले देवा तुम्ही ओ किती झोपले मथुरा नगरीत देवकीचे हाल जो बाळा जो रेजो मथुरा नगरीत देवकीचे हाल जो, जो जो रे जो रेजो बाराव्या दिवशी बाराचं नारी पण बांधिला यशोदा घरी त्याला लावली रेशमी दोरी जो बाळाजो जो रेजो रे जो। त्याला लावली रेशमी दोरी जो बाळा जो रेजो रे जो। तेराव्या दिवशी बोलली बाळी श्रीकृष्ण जन्मलाय यमुना तळी गवळणी संगे लावी तो खळी जो बाळा जो जो रेजो गवळणी संगे लावी तो खळी जो बाळा जो जो रेजो चौदाव्या दिवशी तो ती शंकर पार्वती नंदीवर येती बाळाच्या डोळ्यात काजळ घालती जो बाळा जो रेजो बाळाच्या डोळ्यात काजळ घालती जो बाळा रे जो रेजो पंधराव्या जो जो रे जो। दिवशी नवबत वाज श्रीकृष्णावरती घातला साज यशोदा मातेला आनंद आज जो बाळाजो जो रेजो रे जो। यशोदा मातेला आनंद आज जो, जो जो रे जो सोळाव्या दिवशी सोहळा केला गुरु महाराज विद्या बोलला श्रीकृष्णाचा पाळणा गाईला जो बाळाजो जोरेजो श्रीकृष्णाचा पाळणा गाईला जो जो, रे जो।